अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत करावायच्या काही विशिष्ट गोष्टी सांगणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं की महाराजांची मूर्ती, महाराजांचा फोटो आपल्या घरात असतो, आपण पूजा करतो, उपासना करतो, पण आपल्याला अनुभूती येत नाही, मनातील इच्छा पूर्ण होत नाही, संकटे थांबत नाहीत, विघ्न दूर होत नाहीत. मग आपण म्हणतो की महाराजांचा फोटो माझ्या घरात आहे, महाराजांची मूर्ती मी घरात आणले, पण माझ्या आयुष्यातील अडथळे काही दूर झालेले नाहीत. बघा, महाराजांचा फोटो आणि महाराजांची मूर्ती आपल्या घरात येणं खूप नशीब असतं. म्हणजे जेव्हा आपले नशीब असतात किंवा जेव्हा आपले भाग्य असतात तर भाग्यानेच महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये येतं. पण फक्त महाराजांची मूर्ती आपल्या घरात असून चालत नाही, त्यासोबत या काही विशिष्ट गोष्टीही कराव्या लागतात. तुम्ही जर महाराजांची मूर्ती नुसतीच घरात आणून ठेवलेली असेल आणि त्याच्यापुढे जर तुम्ही काही करतच नसाल तर त्यातून तुम्हाला काहीही सिद्ध होणार नाही. तुमच्या घरामध्ये कधीच स्वामी कृपा होणार नाही, महाराजांची कृपा तुमच्यावरती राहणार नाही. त्यासाठी वेळोवेळी दररोज आपल्याला या काही, आता मी तुम्हाला गोष्टी सांगणार आहे, या विशिष्ट गोष्टी दररोज तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायच्या आहेत. जर या सात गोष्टी तुम्ही तुमच्या घरात करायला सुरुवात केली तर तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने स्वामी कृपा राहील, आयुष्यातील अडथळे दूर होतील, अडचणी निघून जातील, कर्जातून मुक्तता होईल आणि तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेचीही पूर्तता होईल. आता कुठल्या अशा त्या सात गोष्टी आहेत ज्या साक्षात रूपी गुरुमाऊलींनी देखील सांगितलेल्या आहेत, त्याच गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचं सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, <clears throat> सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा आपण तीर्थ म्हणजे जे तीर्थस्थळ असतं तिथे आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला स्वामींची असेल किंवा कुठल्याही देवदैवतांची एखादी मूर्ती आवडली तर आपण पटकन ती घेतो. ही मूर्ती खूप छान आहे, मला पाहिजे. तिथून ती मूर्ती आपण घरी आणतो आणि ती देवघरात ठेवतो. देवघरात ती ठेवून दिली, देवघरात एक दिवा लावायचा, रोज उदबत्ती लावायची, रोज सकाळी दिवा लावायचा, बस झाली पूजा, झाली सेवा. बघा, जर तुम्ही असं करत असाल तर ती जी मूर्ती आहे त्यात प्राण येणार नाहीत. ती मूर्ती जो दगडाची, मार्बलची, पितळेची, तो फक्त एक धातू तुमच्या देवघरात राहील.
कुठलीही मूर्ती जेव्हा आपण घरामध्ये आणतो तेव्हा तिची प्राणप्रतिष्ठापना करणं खूप महत्त्वाचं असतं. मोठी मोठी मंदिरं बघाल किंवा मोठ्या मोठ्या ठिकाणी जेव्हा मठ केंद्र बांधतात तेव्हा सगळ्यात आधी पूजा केली जाते, मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना केली जाते. जेव्हा ती मूर्ती बनते तेव्हा ती दगड स्वरूपात किंवा धातू स्वरूपात असते. मात्र जेव्हा विधियुक्त पूजा करून आपण तिची स्थापना करतो तेव्हा त्या मूर्तीत साक्षात रूपी प्राण येतात आणि जेव्हा त्या मूर्तीमध्ये प्राण येतात तेव्हा ती मूर्ती जागृत होते. म्हणून कधीही तुम्ही कुठलीही मूर्ती आणली तर खूप जास्त असं नाही, पण घरच्या घरीच जसं शक्य जसं जमेल तसं मोबाईलला तर सगळी माहिती आहेच. तर ती मूर्ती घरी आणल्यानंतर सगळ्यात आधी तिची प्राण प्रतिष्ठापना करायची, ती मूर्ती देवघरामध्ये अभिमंत्रित करायची आणि मग ती जागृत करून ती आपल्या देवघरात ठेवायची. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे बरेच लोक काय करतात की मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरात असेल तर फक्त गुरुवारचा दिवस आहे ना, आता गुरुवार आले, गुरुवारच्या दिवशी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा, गुरुवारच्या दिवशी फोटो पुसून ठेवायचा. बघा, तुम्ही जर एखाद्या आठवड्यातून आंघोळ केली, तुम्ही फक्त एकाच आठवड्यातून स्नान करताय, बाकीचे आठवडे किंवा बाकीचे दिवस तुम्ही असेच बसून आहात, असंच तुम्ही तुमचं जे काही आहे ते बिना स्नानाचं करताय, तुम्हाला कसं फील होईल? एक दिवस आपण आंघोळ केली नाही तर आपल्याला किती बेचैन होतं, किती त्रास होतो किंवा ती गोष्ट सहन पण होत नाही. तसंच देव आणि दैवतांचं सुद्धा आहे. तुम्हाला रोज त्यांना स्नान घालायचं आहे. ठीक आहे, आपण गुरुवारच्या दिवशी एक विशिष्ट अभिषेक घालू शकतो, प्रत्येक गुरुवारच्या दिवशी पंचामृताने अभिषेक घालायचा, पण इतर एरवी दररोज स्वामींची मूर्ती असेल तर त्याला तुम्हाला स्नान घालायचं आहे. मूर्तीवरती थोडं तरी पाणी घालायचं आहे. पाणी घालून ही मूर्ती स्वच्छ धुवून पुसून देवघरात ठेवायची. त्यानंतर अष्टगंध किंवा चंदनचा एक टिक्का लावायचा, धूपदीप ओवाळायचं, बस इतकं केलं तरी खूप आहे. पण रोज मूर्ती असेल तर रोज त्या मूर्तीला स्नान घालायचं आणि जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यानंतरची दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांकडे मी स्वतः बघितलेलं आहे की आज महाराजांना छान असे गजरे चढवले, चाफ्याची फुलं चढवली, फुलं म्हणजे सगळं काही छान डेकोरेट केलेलं आहे. दोन दिवस गेले, चार दिवस गेले, ती फुलं सुकतात, त्याला सुग त्याला दुर्गंध पण येतो, तरीही ती फुलं काढत नाही. का? तर गुरु गुरुवार आहे, दोन दिवसांनी गुरुवार आहे, चार दिवसांनी गुरुवार आहे, गुरुवार महाराजांचाच दिवस आहे, त्याच दिवशी हे सगळं साफ करू, काढू आणि तेव्हा महाराजांची पुन्हा एकदा पूजा करू. असं करत असाल तर त्याचा खूप मोठा दोष लागतो. जी सुकलेली फुलं बघा, जी टवटवीत ताजी फुलं आपल्या घरात सकारात्मकता आणतात, आपल्या घरामध्ये सुख आणतात, तर जी खराब झालेली दुर्गंधित असणारी जी फुलं आहेत ना, ही घरामध्ये नकारात्मकता आणतात, घरात क्लेश वाढवतात, घराला दोष लावतात. म्हणून नेहमी जेव्हा तुम्ही आजच्या दिवशी फुलं जर अर्पण केलेली असतील तर ती रात्रीच काढून एका बाजूला ठेवायची किंवा दुसऱ्या दिवशी सकाळीच ही फुलं काढून घ्यायची आणि ती निर्माल्यात टाकायची. यानंतरची तिसरी गोष्ट, बरेच लोक महाराजांची मूर्ती देवघरात ठेवतात किंवा फोटो देवघरामध्ये ठेवतात, पण महाराजांच्या समोर काहीही ठेवत नाहीत. बघा, आता मी तुम्हाला खूप काही ठेवा, पंचभोग ठेवा असं सांगणार नाही, पण श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा देवघरात कुठल्याही दैवदैवतांची मूर्ती असेल तर आपल्या देवघरामध्ये एक पेलाभर पाणी आणि रोजची साखर, एका वाटीमध्ये साखर, रोज ही साखर ठेवायची. साखर आणि पाणी न चुकता रोज आपल्या देवघरामध्ये महाराजांच्या समोर असलं पाहिजे. आपल्याला कुठल्या वेळी तहान लागते ते आपल्यालाच माहिती असते. दिवसातून एकदा तरी आपण पाणी पितो. जसे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, जे ब्रह्मांडाचे नायक आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला रोज पाणी ठेवायचं आहे, रोज साखर ठेवायची. दुसऱ्या दिवशी ही साखर काढून घ्यायची वाटीतून, चहामध्ये किंवा एका वेगळ्या डब्यात ठेवायची. पुन्हा नव्याने दुसऱ्या डब्यातील साखर घ्यायची, पुन्हा नव्याने पेलाभर पाणी महाराजांच्या समोर ठेवायचं. त्यानंतरची तिसरी गोष्ट, जे काही आपण घरामध्ये बनवू, सकाळ दुपार संध्याकाळ किंवा अगदी एक टायमाला दोन टायमाला जे काही तुम्ही घरामध्ये बनवाल तर त्यातील थोडंसं महाराजांच्या समोर ठेवायचं. सगळ्यात पहिले महाराजांना नैवेद्य ठेवायचा आणि मग त्याच्यानंतर जे काही शिल्लक म्हणजे जे काही असेल तर ते आपण ग्रहण करायचं. असं जर रोज तुम्ही केलात तर नक्कीच स्वामी कृपा तुमच्यावरती आयुष्यभरासाठी होईल. स्वामी जे आहे ते तुमच्या घरामध्ये नेहमी प्रसन्न राहतील. यानंतरची जी पुढची अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे महाराजांचा फोटो घरात आहे पण कुठलीच उपासना नाही. महाराजांचा फोटो घरात आहे पण कुठलेच वार पाळत नाही. बऱ्याच वेळा गुरुवार, काही लोक मी असे अनुभव ऐकते की त्यांच्या घरामध्ये गुरुवारच्या दिवशीही मांसाहार केलं जातं. लक्षात ठेवा, गुरुवार हा खूप पवित्र दिवस आहे, आपल्या गुरूंचा दिवस आहे. कमीत कमी गुरुवारच्या दिवशी तुम्हाला काहीही झाले तरी पथ्य पाळायचेच आहेत. गुरुवारच्या दिवशी आपल्याला जेवढी शक्य तेवढी सेवा करायचीच आहे, पण एरवी दररोज आपल्याकडं नित्यसेवा होणं खूप गरजेचं आहे. कारण अशी असंख्य लोकं मी बघितलेले आहेत जी गुरुवारच्या दिवशी दिवसभर सेवा करतात, पण सोमवार, मंगळवार, बुधवार, शनिवार हे दिवस असते की महाराजांच्या समोर फक्त हात जोडायचे. तर लक्षात ठेवा, रोज आपल्याकडनं सात माळी श्री स्वामी समर्थ जप, रोज आपल्या महाराजांच्या समोर तीन अध्याय सारामृताचे, त्याच्यानंतर रोज महाराजांच्या समोर सॉरी सारामृताचे तीन अध्याय, सात माळी श्री स्वामी समर्थ किंवा अकरा माळीही करू शकतात. आणि तुम्हाला रोज महाराजांच्या समोर सात वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा. सोबत तुम्ही ॲड नित्यसेवेत अजून कुठल्या सेवा करत असाल तर तुम्ही त्या देखील करू शकता. रोज नित्य नियमाने नित्यसेवा आपल्याकडनं घडणं खूप महत्त्वाचं आहे. नित्यसेवा ज्याच्या घरामध्ये दररोज घडली जाते तिथे कधीच कशाची कमतरता नसते. यानंतर पुढची सेवा बघा, <clears throat> ऐक्य मंत्र, जो महाराजांचा सर्वात सर्वश्रेष्ठ किंवा सर्वसिद्ध मंत्र म्हटला जातो, ऐक्य मंत्र यूट्यूबला आहे. तुम्ही जर यूट्यूबला टाकलं तर तुम्हाला सहज तिथे मिळून जाईल. नित्य नियमाने ज्या घरामध्ये ऐक्य मंत्राचं पठण किंवा श्रवण केलं जातं त्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा सास असतो, त्या ठिकाणी त्या घरामध्ये महाराजांचा वास असतो. त्यामुळे ऐक्य मंत्र हे आपल्याला दररोज ऐकायचं आहे. यासोबत सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, स्वामींचा फोटो घरात आहे, स्वामींची मूर्ती आपल्या घरामध्ये आहे, पण घरात रोज क्लेश होतात, एकही दिवस भांडणाशिवाय जात नाही. जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो तेव्हा आपले विचार जे आहेत ते बदलायला हवेत. आधी तुम्ही कसेही असाल पण महाराजांची मूर्ती घरात आणल्यानंतर तुम्हाला शांत व्हावंच लागेल. तुम्हाला सामंजस्य म्हणजे प्रत्येक गोष्टीत तुम्हाला सामंजस्य आणावंच लागेल. समोरचा कितीही तुम्हाला उकसवायचा प्रयत्न करू दे, पण तुम्हाला मात्र तुमच्यावरती कंट्रोल आणायचे, तुम्हाला स्वतःला थांबवावं लागणार आहे. भांडणांपासून, कलहांपासून, द्वेषापासून, मत्सर ह्या सगळ्या वाईट गोष्टींपासून तुम्हाला स्वतःला सेपरेट ठेवायचं आहे आणि तुम्हाला फक्त शांत राहून महाराजांची उपासना करायची आहे. जो भक्त या गोष्टी पाळतो, जो भक्त नेहमी शांत असतो, नम्र असतो, जो भक्त नेहमीच समोरच्या प्रत्येक व्यक्तीचं ऐकून घेतो, जो भक्त नेहमी हास्य करत असतो, म्हणजे त्याचं मुख जे आहे ते नेहमी हास्यमय असतं, जो भक्त नेहमीच मनापासून महाराजांची प्रार्थना करतो, दिवसभर महाराजांचं श्रवण करतो, प्रत्येक वेळी तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करतो, तो भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना सर्वात प्रिय असतो. बघा आता ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी अवश्य बघा. तुमच्याकडे यातील एक जरी गोष्ट कमी जास्त होत असेल, चुकत असेल तर ती आत्ता सुधरवा. घरामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर या गोष्टी अवश्य पाळा, तरच तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने स्वामी कृपा राहील, तुमच्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी येईल. या गोष्टी करायला सुरुवात केल्यानंतर मग तुम्ही मला आपल्या या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की तुमच्या आयुष्यात किती बदल झालेले आहेत, किती अनुभव येत आहेत, महाराज किती चमत्कार घडवत आहेत आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा महाराज कसे पूर्ण करत आहेत. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.